राज्य सरकारनं बडगा उगारताच टँकर चालकांनी संप मागे घेतलेला आहे. मुंबईतील टँकर चालकांनी संप अखेर मागे घेतलाय. संप मागे घेतल्यानं मुंबईकरांना मोठा दिलासा मिळाला आहे. गेल्या 4 ते 5 दिवसात मुंबईमध्ये टँकर चालकांचा संप सुरू होता, त्यामुळे मुंबईकरांना पाण्यासाठी त्रास सहन करावा लागत होता. मात्र आता टँकर चालकांनी संप मागे घेतलाय, त्यामुळे मुंबईकरांना मोठा दिलासा मिळाला आहे.
मी एक आमदार म्हणून असोसिएशनच्या मागे खंबीर राहण्याचं मी त्यांना आश्वासन दिलेलं आहे. मुंबई महानगरपालिका जे नोटिसा दिलेले होते ते सगळं मागे घेत आहेत. याच्या पुढे असोसिएशन, टँकर असोसिएशनला कुठल्याही मेंबरला कुठलाही त्रास होणार नाही याची गवाही माननीय आयुक्तांनी आज दिलेली आहे. आणि ट्रॅफिकचे जे समस्या आहेत, जे फाईन मारतात त्याच्याबद्दल 1-2 दिवसात मुंबई कमिशनर, पोलीस कमिशनरना आम्ही सर्व जाऊन भेटणार आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री साहेबांशी भेट घेणार आहे.
जे महानगरपालिकेने सर्क्युलर काढलं होतं, ज्याच्याविषयी त्यांना खूप काही कंप्लेंट्स होत्या, या सर्क्युलरला त्याच दिवशी स्थगिती देण्याचे आदेश माननीय मुख्यमंत्र्यांनी दिले होते. त्यामुळे मला वाटतं आता संप संपलाय. येणाऱ्या काळामध्ये राखीव पाण्याचा साठा सुद्धा मुंबईकरांना देण्याकरता राज्य सरकारने परवाच परवानगी दिली आहे आणि त्यामुळे आता पाऊस येईपर्यंत मुंबईकरांना पाण्याची कुठलाही समस्या उद्भवणार नाही.